एक साधारण प्रोफेसर, अरे माझ्याशी पंगा घेतो काय? अरे या विषारी नागाच्या शेपटीवर पाय ठेवू पाहतो काय? अरे जर हा नाग खवळला ना तर या जगाला बरबाद करेल, बरबाद. <laughs>
ठाकूर साहेब,
अरे ये गंगा ये, काय झालं त्या सुतगिरणीचं?
ठाकूर साहेब, त्या सूतगिरणीला आग लावून भुई सपाट केली. आता तिथे दारूचा अड्डा लावायला काही हरकत नाही.
अरे वा माझ्या शेरा वा.
ठाकूर साहेब, आजपर्यंत तुम्ही मनाला तसंच केलं. तुमच्याकरिता कित्येक लोकांची हत्या केली.
अरे त्याशिवाय जीवनात मजाच नाही.
अरे वा ठाकूर वा, अरे निष्पाप लोकांची हत्या करवता, दीन दुबळ्या गरिबांना उद्ध्वस्त करवता आणि म्हणता काय तर जीवनात मजाच नाही.
<laughs> अरे दीन दुबळ्या लोकांची हत्या करून गंगा, अरे मी आजपर्यंत इथपर्यंत पोहोचलोय. अरे ही हवेली दिसते ना, ही काय माझ्या बापाची आजाची कमाई नाही. अरे स्वतः कमावलेली कमाई आहे, स्वतः कमावलेली.
अरे ही हवेली स्वतःच्या बळावर उभी नव्हे तर माझ्या हातून या गरीब जनतेचं रक्त वाहून यांच्या रक्तावर उभी केलेली हवेली आहे. आणि स्वतःला महान समजतोस ठाकूर? अरे थुकतो तुझ्या जिंदगीवर. ओरडू नकोस ठाकूर. अरे नको आहे मला हे असे झाड जिंदगी. आजपासून मी हे सारे काम सोडलंय.
अरे अखे, तू गुंडा तो गुंडा मवाली. अरे तू काम सोडलं म्हणून लोकांची पाहण्याची नजर बदलणार नाही.
ठाकूर, अरे आता मी तुझ्यासाठी निष्पाप लोकांची हत्या करणार नाही. आणि आता माझा लहान भाऊ तो समीर पोलीस इन्स्पेक्टर झालाय. अरे काय वाटेल त्याला?
<laughs> अरे आता तर त्याला काहीच वाटणार नाही. अरे उलट आता हे असले काम करायला तू मोकळा झालास, मोकळा. अरे कधीच त्याचे हात तुझ्या गळ्यापर्यंत पोहोचणार नाहीत.
ठाकूर साहेब, अहो मरणाची भीती मला नाही. अहो कंटाळा आलाय मला या जीवनाचा कंटाळा. आता नकोय मला हे असले जीवन.
पण आधी चांगला विचार कर. अरे याचा परिणाम फार वाईट होणार आहे.
अरे कसला परिणाम ठाकूर? अरे तुझ्यामुळे तर बर्बाद झालो, बर्बाद. अरे करायला गेलो बहिणीच्या सुखासाठी, अरे पण उलट उलट तिच्या जीवनात दुःखच निर्माण झाले रे. माधवीचा खून मी केला आणि फसला कोण? तर तो माझ्या बहीण जावई सदानंद.
अरे गंगा, घाबरू नकोस. मी असताना सदानंदला काहीच होणार नाही. अरे त्याला बँकेतून काढून टाकलंय ना, मी बोलतोय त्या बँक कर्मचाऱ्यांसोबत.
ठाकूर साहेब, काहीतरी करा हो. हो वाचवा हो माझ्या बहिणीला, बर्बाद होण्यापासून वाचवा हो.
निघ आता. अरे मी बघतोय काय करायचं ते.
ठीक आहे ठाकूर साहेब, येतोय मी.
<laughs> अरे उपकार, अरे उपकार तर होतीलच, म्हणूनच तर मी माझ्या फाशात तुला अडकावला. अरे सदानंद नोकरीवर रुजू होणार, पण त्याचबरोबर तुझी बहीण देखील अरे बरबाद होणार, बरबाद.
अरे देवा.